जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्या कधी होणार आहेत, कोणत्या वेळेला कोणकोणत्या बाबी आपल्याला पूर्ण करायच्या आहेत याची सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर जर या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करून घ्या. तर बघा मित्रांनो, जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्या याचं वेळापत्रक हे आलेलं असून जिल्हांतर्गत बदल्या या केव्हा होणार आहेत तर बघा, वर्षी राबवण्यात येणाऱ्या जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेसाठी सर्वसाधारणपणे संच मान्यतेची प्रक्रिया पूर्ण होऊन शाळांमधील शिक्षकांची संख्या निश्चित झाल्यानंतर ही आपली जिल्हांतर्गत जे बदली आहेत ह्या बदल्या होणार आहेत. तर कोणत्या वेळापत्रकानुसार या बदल्या होणार आहेत तर बघा, या ठिकाणी वेळापत्रक जे दिलेलं आहे त्याच्यामध्ये शासन निर्णयातील तरतुदीनुसार आवश्यक शिक्षकांच्या याद्या प्रसिद्ध करणे, यामध्ये बदलीपात्र शिक्षक, बदली अधिकार प्राप्त शिक्षक इत्यादीच्या याद्या व त्या अनुषंगाने प्राप्त आक्षेप यावर निर्णय घेणे या ज्या गोष्टी आहेत या एक जानेवारी पासून ते अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. त्याच्यानंतर समानीकरणांतर्गत रिक्त पदे तसेच बदलीसाठी उपलब्ध रिक्त पदे याबाबतची माहिती जिल्हा परिषदेनं निश्चित करण्यासाठी त्यांना जो वेळ दिलेला आहे तो आहे एक मार्च ते एकतीस मार्च. यानंतर बदलीसाठी आवश्यक सर्व डाटा जिल्हा परिषदेने तयार करून तो डाटा विन्सिस कंपनीज उपलब्ध करून देण्याचा जो कालावधी आहे तो एक एप्रिल ते वीस एप्रिल या कालावधीमध्ये हा डाटा सर्व कंपनीज उपलब्ध करून द्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा, एकवीस एप्रिल ते सत्तावीस एप्रिल या दरम्यान आपल्याला काय करायचं आहे तर टप्पा क्रमांक एक शासन निर्णय अठरा सहा दोन हजार चोवीस मधील अनुक्रमांक चार त्यामधील चार पॉईंट एक मध्ये नमूद केल्यानुसार समानीकरणांतर्गत रिक्त पदे हे निश्चित करायचे आहेत. तर टप्पा क्रमांक दोन विशेष संवर्ग शिक्षक भाग एक शिक्षकांसाठी रिक्त जागा घोषित करणे, त्यांना पसंतीक्रम भरण्यास वेळ देणे व त्यांच्या बदल्या करणे यासाठी अठ्ठावीस एप्रिल ते तीन मे हा कालावधी दिलेला आहे. म्हणजे जो टप्पा तिसरा असणार आहे या तिसऱ्या टप्प्यामध्ये काय आहे तर बघा, विशेष संवर्ग शिक्षक भाग दोन शिक्षकांसाठी रिक्त जागा घोषित करणे, त्यांना पसंतीक्रम भरण्यास वेळ देणे व त्यांच्या बदल्या करणे हा टप्पा क्रमांक तीन हा चार मे ते नऊ मे या दरम्यान राबवला जाणार आहे. त्याच्यानंतर टप्पा क्रमांक जो चार आहे हा टप्पा क्रमांक चार बदली अधिकार प्राप्त शिक्षकांसाठी रिक्त जागा घोषित करणे, त्यांना पसंतीक्रम भरण्यास वेळ देणे व त्यांच्या बदल्या करणे यासाठी टप्पा वेळ दिलेला आहे आणि तो म्हणजे दहा मे ते पंधरा मे. टप्पा क्रमांक पाचवा जो आहे तो केव्हा राबवला जाणार आहे तर तो बघा सोळा मे ते एकवीस मे या दरम्यान हा टप्पा क्रमांक पाच राबवला जाणार आहे. आणि याच्यामध्ये काय आहे तर बदली पात्र शिक्षकांच्या बदल्यांसाठी रिक्त जागा घोषित करणे, त्यांना पसंतीक्रम भरण्यास वेळ देणे व त्यांच्या बदल्या करणे हे काम टप्पा क्रमांक पाच मध्ये होणार आहे. आता टप्पा क्रमांक सहा जो आहे यामध्ये विस्थापित शिक्षकांसाठी बदल्यासाठी रिक्त जागा घोषित करणे, त्यांना पसंतीक्रम भरण्यास वेळ देणे व त्यांच्या बदल्या करणे अशा प्रकारचा टप्पा क्रमांक सहा हा बावीस मे ते सत्तावीस मे या दरम्यान होणार आहे. आणि टप्पा क्रमांक जो सात आहे या टप्प्यामध्ये अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्यासाठी अठ्ठावीस मे ते एकतीस मे अशा प्रकारचा वेळ हा दिलेला आहे. आता बदली प्रक्रियेमध्ये समाविष्ट शिक्षकांचे वैयक्तिक प्रोफाईल तयार करणे, अद्ययावत करणे, त्याचप्रमाणे त्या प्रोफाईलची पडताळणी करणे व त्यामध्ये दुरुस्ती करणे याबाबतची कार्यवाही ही पं अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत अंतिम करण्यात यावी. बदली प्रक्रिया सुरू झाल्यानंतर शिक्षकांच्या वैयक्तिक प्रोफाईलमध्ये कोणतीही दुरुस्ती करता येणार नाही. यामुळे आपण प्रोफाईल तयार करत असताना अगदी काळजीपूर्वक करणं हे गरजेचं आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.